पाचवी, विषय गणित, प्रकरण पहिले, रोमन संख्याचिन्हे. विद्यार्थी मित्रांनो, या घटकामध्ये आपण 1 ते 20पर्यंतच्या संख्या रोमन संख्याचिन्हामध्ये कशा पद्धतीने लिहायच्या, त्याबरोबरच यामध्ये एकूण किती रोमन संख्याचिन्हे आहेत हे आपण या ठिकाणी शिकलेलो आहोत. तर या घटकावरील घटक चाचणी आपण या ठिकाणी सोडवूया. प्रश्न पहिला, खाली दिलेल्या संख्या रोमन संख्याचिन्हात लिहा. या ठिकाणी आपल्याला एकूण 5 संख्या दिलेल्या आहेत, ते आपल्याला रोमन संख्याचिन्हामध्ये लिहायचे आहेत. या ठिकाणी पहिली जी संख्या आहे ती आहे 10. तर 10 ही संख्या रोमन संख्याचिन्हामध्ये एक्स या पद्धतीने लिहिली जाते. त्यानंतर 22 ही संख्या, याच्यामध्ये बघा दशक 2 आहेत, एकक 2 आहेत, 2 दशक, एक दशकासाठी 10साठी आपण एक्स वापरतो. या ठिकाणी 2 दशक आहेत म्हणून या ठिकाणी डबल एक्स आणि एकक स्थानी 2 आहे, 2साठी आपण डबल I वापरतो. त्यानंतर 9साठी या ठिकाणी I x. त्यानंतर 50साठी सुद्धा आपण रोमन संख्येचिन्ह या ठिकाणी पाहिलेलं आहे, ते आहे एल. 500साठी आहे डी. अशा पद्धतीने आपल्याला या ठिकाणी पहिला प्रश्न सोडवता येईल. त्यानंतर पाहूया आपण प्रश्न दुसरा, खाली दिलेल्या संख्या आंतरराष्ट्रीय संख्याचिन्हातल्या. आंतरराष्ट्रीय संख्याचिन्हामध्ये म्हणजेच या ठिकाणी आपल्याला इंग्रजी अंकाचा वापर करून ही संख्या या ठिकाणी लिहायची आहे. तर या ठिकाणी XI जे या ठिकाणी बघा 10 आणि 1 11, तर या ठिकाणी 11 ही संख्या या ठिकाणी आंतरराष्ट्रीय संख्याचिन्हात आपल्याला लिहायची आहे. दुसरं उदाहरण आहे VII, V म्हणजे 5 आणि पुढे आपल्याला या ठिकाणी डबल I दिलेला आहे, डबल I म्हणजे 2, 5 आणि 2 7. यानंतर सी दिलेला आहे आपल्याला, सीसाठी आपण या ठिकाणी आपल्याकडे आंतरराष्ट्रीय संख्याचिन्ह आहे ते म्हणजे 100. 100साठी सी हे रोमन संख्याचिन्ह वापरलं जातं, हे आपण या प्रकरणामध्ये शिकलेलो आहोत. यानंतर XIX म्हणजे या ठिकाणी बघा 19, 19साठी XIX हे रोमन संख्याचिन्ह वापरलं जातं. XXV म्हणजे या ठिकाणी बघा डबल एक्स आहे 20 आणि व्ही म्हणजे या ठिकाणी 5, 20 आणि 5 25. तर अशा पद्धतीने हा प्रश्न दुसरा आपण या ठिकाणी सोडवू शकतो. प्रश्न तिसरा, रिकाम्या चौकटी भरा. तर या ठिकाणी आपल्याला पहिल्या याच्यामध्ये संख्या आणि दुसऱ्या याच्यामध्ये रोमन संख्या चिन्ह या ठिकाणी दिलेलं आहे. तर या ठिकाणी पहिल्यांदा दिलेलं आपल्याला 15 ही संख्या दिलेली आहे, ती आपल्याला रोमन संख्या चिन्हामध्ये लिहायची आहे. 15 म्हटल्यानंतर या ठिकाणी 1 दशक आणि 5 एकक येतात, तर दशकासाठी आपल्याला लिहायचं आहे एक्स आणि 5 एकक आहे, 5साठी आपल्याकडे रोमन संख्येचिन्ह आहे व्ही. तर एक्स व्ही या पद्धतीने आपल्याला 15 ही संख्या लिहिता येईल. त्यानंतर आपण दुसरी संख्या पाहूया. रोमन संख्येचिन्ह दिले आपल्याला double X V double I. Double X म्हणजे 20, पुढे 5 6 7, म्हणजे या ठिकाणी बघा 27 ही संख्या या ठिकाणी तयार होते. संख्या आपल्याला अक्षरामध्ये लिहायची 27. यानंतर आपल्याला दिलं आहे सी. आत्ता आपण प्रश्न दुसऱ्यामध्ये पाहिलं की सी यासाठी 100 आंतरराष्ट्रीय संख्येचिन्ह आहे, तर या ठिकाणी आपण लिहूया 100. यानंतर 4साठी आपण रोमन संख्येचिन्ह पाहिलेलं आहे I V. यानंतर एक्स आय 10 आणि 1 11, एक्स आय म्हणजेच या ठिकाणी संख्या येईल 11. यानंतर आपण पाहूया प्रश्न चौथा. अशा प्रकारचे प्रश्न आपल्याला स्पर्धा परीक्षेमध्ये सुद्धा विचारले जातात, जे की नवोदय असेल, scholarship असेल. तर एक्स आय अधिक व्ही, एक्स आय म्हणजे या ठिकाणी आपल्याला 11 आणि हे व्ही म्हणजे 5, 11 आणि 5 16, तर हे सुद्धा आपल्याला रोमन संख्येचे नाव लिहायचं आहे. 16साठी एक्स व्ही आय या पद्धतीने उत्तर आपल्याला लिहिता येईल. उदाहरण दुसरं, व्ही आय अधिक डबल I. V I म्हणजे या ठिकाणी आलं 6 आणि डबल I म्हणजे 2, 6 आणि 2 8, तर 8साठी आपल्याकडे रोमन संख्येचिन्ह आहे व्ही ट्रिपल I. प्रश्न तिसरा, I x अधिक एक्स. I x म्हणजे 9 आणि एक्स म्हणजे 10, 10 9 19, तर या ठिकाणी एक्स I x. चौथं उदाहरण या ठिकाणी पाहूया आपण, I V अधिक ट्रिपल I. I V म्हणजे 4 आणि ट्रिपल I म्हणजे 3, 4 आणि 3 7, तर 7साठी आपल्याला व्ही डबल I. यानंतर पाचवा या ठिकाणी उदाहरण आहे एक्स व्ही अधिक I. X V म्हणजे 15 आणि 1 16, तर एक्स व्ही आय या पद्धतीने आपल्याला रोमन संख्येच्या चिन्हाची बेरीज या ठिकाणी आपल्याला करता येईल. यानंतर आपण पाहूया प्रश्न पाचवा, वजाबाकी करा. पहिलं उदाहरण आहे एक्स वजा डबल I. X म्हणजे 10 आणि डबल I म्हणजे 2, 10मधून 2 या ठिकाणी आपल्याला वजा करायचे, 10मधून 2 वजा जर आपण केले तर याचं उत्तर येतं 8, तर 8साठी आपल्याकडे रोमन संख्येचिन्ह आहे व्ही ट्रिपल I. उदाहरण दुसरं आहे एल वजा डबल एक्स. एल म्हणजे 50 आणि डबल एक्स म्हणजे 20, 50मधून 20 वजा केले 30, तर यासाठी आपण ट्रिपल एक्स. विद्यार्थी मित्रांनो, आपण रोमन संख्येचिन्ह लिहिण्याचे जे नियम आहेत हे सुद्धा आपण पाहिलेत की I x हे चिन्ह आपण एकापुढे एक 3 वेळेस लिहू शकतो, म्हणून या ठिकाणी 30साठी आपण ट्रिपल एक्स हे वापरू शकतो. उदाहरण तिसरं आहे व्ही आय वजा I V. V I म्हणजे 6 आणि I V म्हणजे 4, 6मधून 4 वजा करूया 2, तर 2साठी आपल्याकडे रोमन संख्येचिन्ह आहे डबल I.
चौथा उदाहरण आहे I x वजा व्ही I. I x म्हणजे 9, या ठिकाणी व्ही I म्हणजे 6, 9मधून 6 वजा केले 3, 3साठी आहे ट्रिपल I. पाचवं उदाहरण आहे एक्स व्ही I वजा V I. X V I म्हणजे 16 आणि व्ही I म्हणजे 6, 16मधून 6 वजा केले राहिले 10, 10साठी रोमन संख्येचिन्ह आहे एक्स. यानंतर पाहूया प्रश्न सहावा. 1 ते 20पर्यंतच्या संख्या रोमन संख्या चिन्हात लिहा. तर आपल्याला 1 ते 20पर्यंतच्या संख्या आपण या प्रकरणामध्ये शिकलेलो आहोत की कशा पद्धतीने त्या लिहायच्या आहेत. तर या ठिकाणी बघा, 1 यासाठी I, 2 double I, 3 triple I, 4 I V, 5 V, 8साठी V triple I, 9साठी I x, 10साठी x, 11साठी x I, 12साठी x double I, 13साठी x triple I, 14साठी आपल्याला एक्स I V, 15साठी आहे एक्स व्ही, 16साठी आहे एक्स व्ही I, 17साठी आहे एक्स व्ही डबल I, 18साठी x V triple I, 19साठी x I x आणि 20साठी आहे डबल एक्स. अशा पद्धतीने आपल्याला 1 ते 20पर्यंतच्या रोमन संख्येचिन्ह या ठिकाणी लिहिता येतील. यानंतर पाहूया प्रश्न सातवा. विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा परीक्षामध्ये अशा प्रकारचा प्रश्न विचारला जातो की आपल्याला रोमन संख्या चिन्हामध्ये संख्या दिलेल्या असतात आणि त्यांचा चढता आणि उतरता क्रम त्या ठिकाणी आपल्याला लावायचा असतो. त्यासाठी आपल्याला कोणती संख्या लहान आहे, कोणती संख्या मोठी आहे हे आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. चढता क्रम म्हणजे लहान संख्येकडून आपल्याला मोठ्या संख्येकडे जायचं आहे. उदाहरण पहिल्यामध्ये आपल्याला व्ही डबल I आणि एक्स हे दिलेलं आहे. तर व्हीची किंमत आहे 5, डबल I 2 आणि एक्स म्हणजे 10. तर सर्वात लहान आहे 2 म्हणजेच डबल I, त्यापेक्षा मोठी आहे व्ही आणि सगळ्यात मोठी आहे एक्स. उतरता क्रम म्हणजेच मोठ्या संख्येकडून आपल्याला लहान संख्येकडे यायचं आहे, म्हणून सगळ्यात मोठी आहे एक्स, त्यापेक्षा लहान आहे व्ही आणि सर्वात लहान आहे डबल I. उदाहरण दुसरं, एक्स I, I x आणि एक्स. एक्स I म्हणजे 11, I x म्हणजे 9 आणि एक्स म्हणजे 10. तर सर्वात लहान आहे I x, त्यानंतर एक्स आणि एक्स I. उतरता क्रम आपण लावूया एक्स I, x आणि I x. यानंतर उदाहरण तिसरं, V double I, V I, V triple I. V double I म्हणजे 7, व्ही I म्हणजे 6, व्ही ट्रिपल I म्हणजे 8. सगळ्यात लहान आहे व्ही I म्हणजे 6, V I, V double I आणि व्ही ट्रिपल I. उतरता क्रम लिहूया आपण, V triple I, V double I V I. उदाहरण 14, LMD. तर आपण या ठिकाणी बघा, एल म्हणजे 50, एम म्हणजे 1000 आणि डी म्हणजे 500. सर्वात लहान आहे 50 म्हणजे एल, त्यापेक्षा मोठे आहे डी, सर्वात मोठे आहे एम. यानंतर उतरता क्रम मोठ्याकडून लहानाकडे आपण एम, डी आणि एल. पाचवं उदाहरण पाहूया आपण, MCLD. तर एम म्हणजे 1000 आहे, सी म्हणजे 100 आहे, एल म्हणजे 50, डी म्हणजे 500. तर सर्वात लहान आहे एल, त्यानंतर मोठे आहे सी, त्यापेक्षा मोठे डी आणि सर्वात मोठे आहे एम. 50, 100, 500 आणि 1000. उतरता क्रम एम, डी, सी, एल. अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो लक्षात ठेवा, एकूण 7 रोमन संख्येचिन्हे आहेत. त्यांचा क्रम आहे I, V, X, L, C, D, M. एकूण हे 7 रोमन संख्येचिन्ह आहेत, ते अतिशय महत्त्वाचे आहेत. यांचा क्रम देखील लक्षात ठेवा, I, V, X, L, C, D, M या पद्धतीनं. नंतर प्रश्न आठवा आपण या ठिकाणी पाहूया. खालील चौकटीमध्ये बघा, या ठिकाणी आपल्याला कोणती संख्या लहान आहे, कोणती संख्या मोठी आहे, म्हणजे यांची तुलना आपल्याला या ठिकाणी करायची आहे. तर या ठिकाणी 3 चिन्ह आपल्याला दिले आहेत, ते आपण चिन्हांचा वापर योग्य त्या ठिकाणी करूया. पहिलं उदाहरण आहे सी आणि एल. सी आपण पाहिलं, सी हे 100साठी वापरलं जातं, एल हे 50साठी वापरलं जातं. तर सी मोठे असल्यामुळे या ठिकाणी 2 नंबरचं चिन्ह या ठिकाणी आपण वापरूया. एम आणि डी, एम म्हणजे 1000, डी म्हणजे 500. तर डी पेक्षा एम हे मोठे आहेत म्हणून 2 नंबरचं चिन्ह या ठिकाणी येईल. पहिली संख्या दुसऱ्या संख्येपेक्षा मोठी आहे. XI म्हणजे 11, XV म्हणजे 15. तर 15 ही संख्या 11पेक्षा मोठी आहे, 1 नंबरचं चिन्ह आपण या ठिकाणी वापरूया. VII म्हणजे या ठिकाणी 7, IX म्हणजे 9, तर 9 हे 7पेक्षा मोठे आहेत, 1 नंबर चिन्ह या ठिकाणी आपण वापरूया. डबल एक्स आणि या ठिकाणी XL, double x म्हणजे 20, XL म्हणजे या ठिकाणी आहे 40. तर 40 ही संख्या 20पेक्षा मोठी आहे, 1 नंबरचं चिन्ह या ठिकाणी येईल. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आपण आज रोमन संख्येचिन्हे या घटकावर घटक निहाय विचारले जाणारे जे प्रश्न आहेत, जे की स्पर्धा परीक्षेसाठी सुद्धा उपयुक्त आहेत. याच्यामध्ये रोमन संख्येची बेरीज असेल, रोमन संख्येचिन्हाची वजाबाकी असेल, रोमन संख्येचिन्हाचा गुणाकार असेल, रोमन संख्येचिन्हाचा भागाकार असेल, त्याबरोबरच रोमन संख्येचिन्हांची तुलना असेल. या घटकांची या ठिकाणी तयारी करा, जेणेकरून तुम्हाला स्पर्धा परीक्षेत विचारले जाणारे जे प्रश्न आहेत त्यांची उत्तरे लवकरात लवकर सोडवता येतील. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा, घे भरारी या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.